जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. उद्धव Thackeray यांच्यासाठी सर्वात दिलासादायक बातमी. शिवसैनिकांनी गुलाल उधळून पेढे वाटले. शिवसेना Thackeray ंचीच. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका, भाजपाने डोक्यावरून हात काढला. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही महिन्यांपासून असो वा वर्षापासून शिवसेना कोणाची याचं उत्तर अनेकांना ठाऊक होतं, परंतु जे कायदेशीर लढाईत उद्धव Thackeray यांच्याकडून एकनाथ शिंदेंना पक्ष आणि चिन्ह गेलं. आपल्या वडिलांचा पक्ष उद्धव Thackeray ंचा पक्ष शिवसेना हा एकनाथ शिंदेंना गेला. शिवसैनिक हिरमुसले होते. मात्र आता त्यांच्यासाठीच एक दिलासादायक महत्त्वाची बातमी काल आली आणि शिवसैनिकांनी गुलाल उधळून शिवसैनिक अक्षरशः नाचले. मातोश्रीवर आनंदाची वार्ता पोचली. उद्धव Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त raj Thackeray यांनी उद्धव Thackeray ंची भेट घेऊन आलिंगन दिले आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्रात एकच जल्लोष व्यक्त झाला. दोन्ही Thackeray बंधूमधील एकोणीस वीस वर्षाची कटुता अक्षरशः मिटली आणि उद्धव Thackeray यांनी सुद्धा सांगितलं की माझा आनंद द्विगुणित झाला, वाढदिवसाचं मला मोठं गिफ्ट मिळालं. आणि raj Thackeray आणि उद्धव Thackeray यांनी एकत्र येऊन मीडियासमोर सुद्धा आले. त्यामुळेच जेव्हा उद्धव Thackeray यांच्या वाढदिवसाची एक्सवर आणि सोशल मीडियावर पोस्ट करताना raj Thackeray यांनी जसा उल्लेख केला की शिवसेना पक्षप्रमुख माझे बंधू उद्धव Thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, यातच सर्व काही आलं आणि या शुभेच्छाच्या पोस्टनेच शिंदे गटात एकच अस्वस्थता पसरली. कारण raj Thackeray यांनी स्पष्ट केलं की शिवसेना ही फक्त Thackeray ंची आहे आणि बाळासाहेबांनंतर उद्धव Thackeray यांचीच शिवसेना आहे. कारण raj Thackeray हे एकनाथ शिंदेंचे दोन ते अडीच वर्षात अगदी जवळचे मित्र झाले होते आणि अगोदरपासूनच राज Thackeray ंचं मत होतं की शिंदेंनी पक्ष आणि चिन्ह घेऊ नये, उद्धव Thackeray ंचं आहे ते उद्धव Thackeray ंचंच राहावं. परंतु raj Thackeray यांनी काल सुद्धा स्पष्ट केले की Thackeray ंची शिवसेना आहे आणि ती ओरिजिनल शिवसेना म्हणजेच उद्धव Thackeray ंची. कारण त्यांनी जेव्हा पोस्टमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray असं न लिहिता फक्त शिवसेना लिहिलं, त्यामुळे सगळीकडे चर्चा झाली आणि अखेर स्पष्ट झालं की उद्धव Thackeray यांचीच ही शिवसेना आहे आणि शिंदे गटाने जी चोरलेली आहे ती डुप्लिकेट शिवसेना आहे असं raj Thackeray यांनी सर्वांना सांगितलं.
त्यामुळे आता येणाऱ्या या पुढील महिन्यात म्हणजेच ऑगस्टमध्येच शिवसेनेची सुनावणी आहे. त्यामुळे या सुनावणीमध्ये सुद्धा उद्धव Thackeray यांचीच शिवसेना खरी असल्याचं आणि पक्ष आणि चिन्ह हे उद्धव Thackeray ंनाच भेटणार असल्याचं जवळजवळ स्पष्ट झालं आहे. कारण गेल्या काही महिन्यापासून जे सुप्रीम कोर्टाचे मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई आहेत त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांनी जे काही वक्तव्य केली त्यामुळे शिंदे गटाला आणि भाजपाला जे काही राजकारण करायचं असेल ते करू दे, परंतु जो सत्याचा निर्णय असेल तो भूषण गवई हे तेथे घेणार आहेत हे मात्र नक्की स्पष्ट झालेलं आहे. कारण भूषण गवई यांनी गेल्या काही दिवसापासून भाजपाविरोधी वक्तव्य केले आहेत, म्हणजेच असत्य जे भाजपाने पसरवलं आहे त्याच्या विरोधात त्यांनी चांगलंच खडसावलं आहे. त्यामुळे जी काही सुनावणी आता त्यांच्या अखत्यारीत पुढील महिन्यात होणार आहे आणि निकालसुद्धा दीड ते दोन महिन्यात लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदरच हा निकाल लागून उद्धव Thackeray यांना पक्षचिन्ह मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा गट हा भाजपामध्ये विलीन होणार यात काही शंका नाही. त्यामुळेच राज Thackeray ंनी सुद्धा सर्वांना सांगितलं की शिवसेना पक्षप्रमुख हे फक्त आणि फक्त उद्धव Thackeray च आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेना पक्ष हा कुणाचा आहे? तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा की शिवसेना कोणाची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.